नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. मोदी आणि ट्रम्प यांच्या संभाषणाची भरपूर चर्चा झालेली आहे. मोदी कॅनडामध्ये गेलेले होते आणि त्या कॅनडामधल्या G7 बैठकीमधून ट्रम्प यांनी पळ काढला. असं सांगितलं की महत्वाची कामं आहेत आणि त्याच्यासाठी मी जातो. नेमकं काय घडलं माहिती नाही, त्यांना पुरेसा सन्मान तिथे दिला गेला की नाही. सगळे जे जागतिक नेते जमलेले होते त्यांच्याशी ट्रम्प गेल्या 4-5 महिन्यात ज्या प्रकारे वागले त्याची थोडीशी नाराजी तर जरूर असणार आहे. तेव्हा एका अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाला अशा प्रकारे बैठक अर्धवट टाकून म्हणा किंवा लवकर परतावं लागलं, ही एक वेगळी चिंतेची बाब असू शकते. परंतु ट्रम्प यांनी मोदींशी तिथे संपर्क न साधता फोन केला, 35 मिनिटं चर्चा केली आणि त्यांना सुचवलं की तुम्ही अमेरिकेमध्ये या म्हणून. त्याच वेळेला ते जनरल आसिम मुनीर यांना त्यांनी दुपारच्या भोजनासाठी बोलवलेलं होतं आणि ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती अर्थात मोदींनी नकार दिला आणि त्याचं कौतुक केलं पाहिजे. एक भारतीय पंतप्रधान हा अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांना अशा प्रकारे नकार देऊ शकतो, सक्षमपणे देऊ शकतो आणि त्याचा कुठलीही निगेटिव्ह प्रतिक्रिया अजूनपर्यंत येत नाही. याचा अर्थ असा की भारत किती सबळ झालेला आहे, सक्षम झालेला आहे. त्याची चुणूक मोदींनी आपल्या वर्तनामधून दिली. हे सगळं जरी असलं तरी देखील त्याला एक मोठं मानसिक धैर्य लागतं, जे धैर्य आज भारतीय पंतप्रधानांनी दाखवलं याबाबत आपल्या मनामध्ये शंका असता कामा नये. हे सगळं झालं म्हणजे ट्रम्प काय बोलले, मोदी काय बोलले त्या सगळ्याला, पण एक वाक्य त्या सगळ्या चर्चेमध्ये महत्वाचं होतं आणि त्याच्यात मोदी असं म्हणाले की क्वाडची आता बैठक होतेच आहे, तेव्हा तुम्ही येताच आहात, तेव्हा आपली भेट होणार आहे. हे अतिशय सूचक वाक्य होतं आणि केवळ ह्या वाक्यासाठी म्हणून हा छोटासा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते आहे. क्वाडच्या बैठकीची आठवण मोदींनी ट्रम्पला करून देणं हा खरा पंच आहे त्या सगळ्यामधला. आणि हा पंच का आहे लक्षात घ्या, कारण क्वाड जे आहे ते क्वाड हे भारताने सोळभोग भूमिका घेतलेली आहे आतापर्यंत. ते क्वाड आणि सुरक्षेचा तसा काही संबंध, आम्ही त्याला डिफेन्स ट्रिटी मानत नाही, आधी मुळात ती ट्रिटी नाहीच आहे किंवा एक त्याच्या मागे संरक्षणाचं सामंजस्य आहे, संरक्षण या बॅकग्राऊंडचं, असं आम्ही मानत नाही असं भारत आतापर्यंत सांगत आलेलं आहे. खरं सांगायचं झालं तर चीनकडून जो धोका आहे आणि इंटरनॅशनल ऑर्डरला किंवा ज्याला ते म्हणतात की integrity and sovereignty of the territory वगैरे वगैरे मोठे मोठे शब्द वापरून, म्हणजे आसपासचे जे देश आहेत त्यांचं अखंडत्व, त्यांचं सार्वभौमत्व ह्याचा सन्मान व्हायला पाहिजे.
आंतरराष्ट्रीय जे नियम आहेत त्या नियमानुसार वर्तन झालं पाहिजे. या सगळ्यासाठी म्हणून क्वाड कसा निर्माण झाला वगैरे आपण ऐकत आलेले आहोत. तेव्हा त्याचा रोख जो होता, जे चार देश त्याच्यामध्ये सहभागी झाले, क्वाड म्हणजे चौकोन, आणि त्या चौकोनामध्ये कोण कोणते कोणते आहेत, एक अमेरिका आहे, एक जपान आहे, ऑस्ट्रेलिया आहे आणि एक भारत आहे. ह्याचा अर्थ असा की ह्या चौघांसाठी एक काहीतरी सामायिक दुवा आहे आणि तो दुवा जो आहे तो चीनपासून संरक्षण करण्याचा जरूर आहे. तेव्हा ह्या चारांनी एकत्र आले ते आणि त्यांनी आपण संरक्षणासाठी आलेलं नाही आहोत असं भारताने वारंवार प्रतिपादन केल्याचं तुम्हाला आठवत असेल. तेव्हा हे क्वाड जे आहे ते भारताशिवाय पूर्ण होऊ शकत नाही ह्याची खात्री अमेरिकेला आहे. आणि भारताखेरीज क्वाड पुढे रेटायचं याचा अर्थ असा की चीनशी सामना करताना भारताची ताकद आपल्यासोबत नसणार ह्याची खात्री असणं, आणि तिथे अमेरिका पंगू होते. तुम्हाला जर का चीनचा सामना करायचा असेल तर आज भारताला सोबत घेतल्याशिवाय पर्याय उरलेला नाहीये. आणि म्हणून क्वाडची बैठक आता येतेच आहे तेव्हा आपली भेट होईलच हे मोदी सांगतात ट्रम्पला. याचा अर्थ काय तो आपण समजून घ्यायला पाहिजे की आज तू मला बोलवतोयस खरा अमेरिकेच्या भूमीवरती, परंतु जेव्हा तिथे माझा हात दगडाखाली असणार आहे, तू मुनीरशी बोलणार, कदाचित शेजारच्या खोलीत मला बसवून ठेवशील, मग मुनीरशी बोलशील, मग माझ्याशी बोलशील, मग मला पण त्या जेवणात कदाचित घेऊन जाशील. जो काही सगळा तमाशा करण्यात आला झेलेन्स्की सोबत, तसा तमाशा करायचा प्रयत्न झाला तर काय करायचं? हे सगळे प्रश्न हे भारतीय पंतप्रधानांच्या मनामध्ये. आणि मोदी अतिशय सावध असतात, तुम्हाला माहितीये पार्लमेंटमध्ये एका झटक्यामध्ये ते विरोधकांची चाल काय आहे ती ओळखतात आणि त्याप्रमाणे आपला नूर आणि सगळा बदलत असतात. इतका जो सावध मनुष्य असेल त्याला आपण बेसावध पकडू असं ट्रम्प वाटणं साहजिक आहे, परंतु त्यांना पाहिजे तसा प्रतिसाद मिळाला तर नक्कीच नाही. उलट हे मी म्हणते ते क्वाडचं चाटण त्यांना चाटवलं मोदींनी की जेव्हा माझे पाय धरायला तुला तिथे क्वाडमध्ये यावं लागेल तेव्हा या सगळ्याची उत्तरं तू काय देणार आहेस त्याचा आज विचार करून ठेव. तू आज आमची जी पंचायत करायला बघतोयस की मी मोठा मध्यस्थ असेल किंवा आणि काय त्यांचं असेल की मी युद्धबंदी केली किंवा जो काय डमडम डमडम वाजवायचा आहे नगारा, तो सगळा <laughs> नगारा तू आज खरा वाजवतोयस, पण 4 महिन्यांनी तुझा सर्वात मोठा शत्रू चीन आहे हे तूच सांगतोस.
तुला जर का तो मोठा वाटत असेल तर मग तुला मी मोठा वाटलं पाहिजे. ह्याची जाणीव अमेरिकन राष्ट्राध्यक्षाला करून देणं ह्याच्यासाठी फार मोठं मानसिक धैर्य लागतं. एक वेळ मोदी त्यांच्या आमंत्रणानुसार तिथे गेले सुद्धा असते आणि त्यांनी ट्रम्पशी चर्चा सुद्धा केली असती. म्हणजे हे सगळे जे कटू प्रसंग आहेत, हे कटू प्रसंग त्यांना काही टाळता आले असते असं नाहीये, टाळता जरूर आले असते आणि त्याच्या परंतु तरीही त्यांनी जाण्याचं नाकारलं. मला अधिक महत्वाची कामं आहेत आणि वर आणखी इथे येऊन जखमेमध्ये चोळलं की नाही मीठ. त्यांनी काय सांगितलं की मला इथे या देवालयात येणं हे सगळ्यात महत्वाचं होतं, त्याच्या पुढे जगात कुठलंही काम महत्वाचं नव्हतं, तिथे अमेरिकेत जाणं सुद्धा महत्वाचं नव्हतं. हेही वाक्य महत्वाचं आहे मित्रांनो. त्यामुळे तो जो <clears throat> कुठले वैद्य आणि चाटण बनवून देतात मोदींना माहिती नाही, त्याच्यामध्ये एक अजित डोवाल नक्की असणार, आमचे जयशंकर सुद्धा असतील, आणखी कोण कोण जे अज्ञात आहेत त्या सगळ्यांनी हे क्वाडचं चाटण तयार केलं आणि ते अखेर मोदींनी त्याला चाटवलं तेव्हा <clears throat> जमिनीवर उतरले असतील असं आपण कल्पना करूया. ते आता क्वाड मीटिंगची वाट बघा, तेव्हा मोदी काय फटाके लावतात हे बघण्यासारखे असते. तुम्हाला जेव्हा हवं असतं तेव्हा तुम्ही आम्हाला फटकारणार आणि तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही आमच्या सहकार्याची अपेक्षा करणार, ह्या गोष्टी चालणार नाही, डबल डिलिंग चालणार नाही. आणि सर्वात महत्वाचं, G7 बैठकीच्या निमित्ताने मोदींनी टेररिझम, दहशतवादावरती जे भाष्य केलं तेही तितकंच महत्वाचं आहे. जितकी त्यांनी फटकार कॅनडाला लावली तितकीच फटकार युरोपातल्या देशांना लावली आणि तितकीच अमेरिकेलाही लावलेली आहे. दहशतवादाचा आसरा तुम्ही घेता, आमच्या दहशतवाद्यांना तिथे येऊन आश्रय देता आणि मला परत आणखी दहशतवादाचा ऐकवता. तर हे सगळे डबल डिलिंग, दुतोंडी व्यवहार चालणार नाहीत. इथे आम्हाला फटकारल्यासारखं दाखवायचं, तिथे क्वाडमध्ये माझे पाय धरल्यासारखं दाखवायचं, हे सगळे नाटकं बंद करा. हा तो खरा इशारा आहे, हे ते खरं चाटण आहे. आणि हे चाटण ट्रम्प यांना कितपत पचेल असा प्रश्न तुम्ही विचाराल, पण तुम्हाला मी सांगते ट्रम्प सुद्धा चतुर आहेत, लक्षात ठेवा. भारताला कुठल्याही प्रकारे कमी लेखायचा प्रयत्न अमेरिका आज करू धजत नाहीये. आणि त्याचं स्पष्ट उदाहरण सांगायचं झालं तर एक लक्षात ठेवा की ट्रम्पना जर का करायचं असतं ना तर त्यांनी मोदींचा हात पिरगळून त्यांना तिथपर्यंत नेऊ शकले असते, तेवढी ताकद आज अमेरिकेची आहे, पण त्यांनी त्यांना अशा प्रकारे, त्याला म्हणतात ना रबिंग the wrong way, तसं ट्रम्पनी केलेलं नाहीये. कुठल्याही परिस्थितीमध्ये भारताला दुखवू नका, त्यांना न दुखवता जे काही करता येईल ते करा. हे नॉर्मल धोरण आज अमेरिकेचं आहे. त्याचा पुरेपूर फायदा मोदींनी घेतला आणि त्यांना क्वाडचा आरसा जरूर दाखवला. त्या आरशात आपलं तोंड बघा आणि मग मला जे काय ऐकवायचं असेल ते ऐकवा, असं स्पष्ट सांगितलं गेलेलं आहे. तो संदेश पोहोचणार. चतुर आहेत ट्रम्प, चांगले बिझनेसमन आहेत, त्यांना कळतं. You have no cards असं ते झेलेन्स्कीला म्हणाले होते. पण मोदींच्या हातात मोठी मोठी कार्ड्स आहेत, ट्रम्प कार्ड पण आहे त्यांच्या हातात, हे सुद्धा त्यांना कळतं आणि म्हणूनच पावलं अमेरिका जपून टाकते आहे. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. थोड्याशा कठीण परिस्थितीमध्ये व्हिडिओ बनवते आहे, थोड्या विलंबाने येत आहेत, परंतु माझ्यासोबत तुमचं सहकार्य असंच राहील अशी अपेक्षा जरूर करते. नमस्कार.